नमस्कार. स्त्री चळवळीतल्या ज्येष्ठ कार्यकर्त्या वसुधा सरदार यांनी लिहिलेलं एक गाणं सादर करते. या गाण्यामध्ये त्यांनी संघटनेचं स्त्रियांना किती महत्त्व वाटतं हे सांगितलंय. स्त्रियांच्या पाठीशी उभी राहून स्त्रियांना आधार देणारी संघटना ही त्यांना जीवाभावाची सखी वाटते आणि त्यांना अनेक गोष्टी तिने दिलेल्या आहेत. त्यामुळे संघटनेवर त्यांचा विश्वास आहे आणि खूप जवळचं नातं निर्माण झालं आहे. तर अशी ही संघटना, तिच्याबद्दल स्त्रियांच्या मनात कोणत्या भावना आहेत ते आपण या गाण्यात ऐकूया. हे गाणं लिहिलं आहे वसुधा सरदार यांनी. या ग या ग साऱ्या जणी, मागे नका राहू कोणी, जीवाभावाची ही सखी संघटना, साद घालते साऱ्यांना संघटना. काम धाम रात दिन, क्षीण लगत न मन, गार वाऱ्याची झुळूक संघटना. राबते मी कितीतरी, नाही काही नावावरी, जाब याचा विचारते संघटना. द्वाड भेटल सासर, काढल घराबाहेर, हक्काचं माझं माहेर संघटना. पै पैची बचत वाढली या माझी पत, विचारते माझं मत संघटना. घटना दुरुस्ती झाली, सरपंच बाई झाली, हातामध्ये सत्ता देई संघटना. धर्म जात पंथ भाषा, भेदभावाच्या या रेषा, मिटविण्या शिकविते संघटना. शेतकरी कामगार, आदिवासी बलुतेदार, एकजुटीचा आधार संघटना. याग याग साऱ्या जणी, मागे नका राहू कोणी, जीवाभावाची ही सखी संघटना, साद घालते साऱ्यांना संघटना. संघटना, संघटना.